मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गणित इयत्ता 5वी त्याचा तिसरा धडा बेरीज व वजाबाकी, त्याचा उदाहरण संग्रह 10. वजाबाकी करा. काय आहे प्रश्न? वजाबाकी करा. जसं आपण बेरीज केली तसे आता आपल्याला काय करायचे आहे, वजाबाकी सुद्धा करायची आहे. तर मला सांगा, 3तून 7 जातोय का? नाही जात, म्हणून या 9 मधून एक इथे दिला म्हणजेच किती होतो 13. 13तून 7 गेले किती राहतात 6. 9तून एक तिकडे दिला म्हणजेच इथे किती राहणार आहे 8. 8 मधून 4 गेले किती राहतात 4 राहतात. 2 मधून 5 जातोय का? नाही, म्हणून 4 मधून आपण एक इथे देणार म्हणजेच किती होणार 12. 12 मधून 5 गेले किती राहतात 7. परंतु या 4 मधून एक इथे दिला म्हणजेच इथे किती राहणार आहे 3. 3 मधून 8 जातोय का? नाही, म्हणून 6 मधून एक इथे आपण घेणार किती होतात 13. 13 मधून 8 गेले तर किती राहतात 5. आणि 6 मधून एक इथे दिला म्हणजेच किती राहणार आहे 5. आणि 5 मधून 2 गेले तर किती राहणार आहेत 3, म्हणजेच किती 35,746 इतकी वजाबाकी येईल. दुसरा प्रश्न काय दिलेला आहे 37,058 आणि 23,469. तर वजाबाकी करायची. 8 मधून 9 जातोय का? नाही जात, म्हणून आपल्याला काय कराल 5 मधून एक इथे देऊ म्हणजेच किती होईल 18. 18 मधून 9 गेला किती राहतो 9. पण इथे या 5 मधून एक इथे दिला म्हणजेच किती बसतोय 4. 4 वाजतोय. 4 मधून 6 जातोय का? नाही, म्हणून 0. 0 मधून तर आपण घेऊ नाही शकत, पण हा 7 मधून एक इथे देणार म्हणजेच किती 10 होतील. आणि 10तून एक इथे दिला म्हणजेच किती 14. 14तून 6 गेले किती राहतात 8. परंतु हा इथे 10 होत होते तर 10तून पण एक इथे दिला म्हणजेच किती 9 राहणार. 9 मधून 4 गेले किती राहतात 5. आणि 7 मधून एक इथे दिलेला म्हणजेच किती राहणार आहे 6. 6 मधून 3 गेला 3 आणि 3तून 2 गेला किती राहतो 1, म्हणजेच किती 13,589 इतकी या दोघांची वजाबाकी येईल. तिसरा प्रश्न काय दिला 71,540 आणि 58,628 इतकी दिले ते वजाबाकी करायची आहे. शून्यातून 8 जातोय का? नाही, म्हणून 4 मधून 1 इथे आपण घेतला म्हणजेच 10 होणार. 10 मधून 8 गेले किती राहतात 2 राहतात. इथे किती राहतील 3. 3 मधून 2 गेले तर 1.
इथे 5मधून 6 जातोय का? नाही. मग किती होतील? एक इथे, इथून एक इथे घेतला म्हणजेच किती? 15. 15मधून 6 गेले तर किती राहतात? 9. परंतु इथे एकमधून एकच होता तो इथे दिला म्हणजेच इथे किती राहणार आहे? 0. 0मधून 8 जातोय का? नाही. म्हणून 7मधून एक इथे घेतला म्हणजेच किती होणार आहे? 10. 10मधून 8 गेला किती? 2. इथे 7मधून एक इथे दिला म्हणजेच किती राहणार आहे? 6. 6मधून 5 गेला तर किती राहतो? 1. म्हणजेच किती? 12,912 इतकी वजाबाकी येईल. शेवटचा प्रश्न म्हणजे चौथा प्रश्न काय दिला? 50,432 आणि 48,647. तर वजाबाकी करू आपण. काय? 12, सॉरी 2. 2 मधून 7 जातोय का? नाही. म्हणून किती होतील? 12. 12 मधून 7 गेले किती राहतात? 5. मग इथे किती? 2 राहतील. 2 मधून 4 जातोय का? नाही. म्हणून 1, 4 मधून 1 आपण माग लावूच ना, म्हणजेच बाकी मागितली. ठीक आहे, जात नाही म्हणून किती? 12तून 4 गेले किती राहतात? 8. मग 4 मधून 1 इथे दिला म्हणजेच किती राहतोय? 3. 3 मधून 6 जातोय का? नाही. म्हणून शून्यामधून मागू, पण शून्याकडे पण नाही, म्हणून तो कोणाकडे मागेल? 5कडे जाऊन मागेल. 5 मधून 1 मागेल म्हणजेच इथे किती होतील? 10. 10तून 1 इथे दिला म्हणजेच 13. पण इथे मग किती राहतील? 9. 13तून 6 गेले किती राहतात? 7. आणि 9 मधून 8 गेला 1 आणि 5 मधून आपण 1 इथे दिला म्हणजेच इथे किती राहणार आहे? 4. आणि 4 वजा 4 किती? 0. म्हणजेच किती? 1785 इतकी वजाबाकी येईल. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि तुमच्या मित्रांनासुद्धा सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.